आपल्या मुलांना आपल्याला चांगले संस्कार लावणं महत्वाचं आहे. त्यासाठी आपण किती पैसे कमावून ठेवतो हे महत्वाचं नाही. आपल्या मुलांसाठी आपण किती कमवून ठेवतो हे महत्वाचं नाही. आपल्या मुलांसाठी आपण संस्कार किती लावतो हेच फार महत्वाचं आहे. आणि प्रत्येक बापाला विनंती असेल माझी, बापा हो, अरे नका श्रीमंत घर पाहून आपली मुलगी देऊ. ज्या घरामध्ये संस्कार आहेत, ज्या घरामधले माणसं निर्व्यसनी आहेत ना, त्या घरामध्ये द्या. अरे दिवसभर कमवू द्या त्या मुलीनं, दिवसभर कमवू द्या, संध्याकाळी निवांत व्यवस्थित जेवल. संपत्ती कितीही जरी असली, जेवायच्या टायमाला जर नवरा दारू पिऊन येऊन जर मारत असेल, काय आग लावायची त्या संपत्तीला? पैसा म्हणजे काही सर्वस्व आहे? अरे पैशानं काय आनंद मिळत असतो? पैशानं काही घेता येत नाही दादा. ऐका, पैशानं आपण 50,000चा क्वाट घेऊ शकतो, पण त्या 50,000च्या क्वाटेवर झोपणारी येणारी झोप आपण विकत घेऊ शकत नाही. पैशानं आपण पंचपक्वान्न विकत घेऊ शकतो, पण पोटात भूक विकत नाही घेऊ शकत. प्रत्येक गोष्ट ही पैशानं होत नसते. म्हणून विचार करायचा, आपली मुलगी देतोय ना, आपली मुलगी देताना योग्य घरी, योग्य व्यक्तीला दिली पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे, अशा ठिकाणी द्यायची. तर प्रत्येक मायबाप विचार करतात, मुलगा व्यवस्थित मिळेल की नाही, मुलगा व्यवस्थित मिळाला पाहिजे. आणि जर चांगला मुलगा मिळाला तरच त्या मुलीचं काय आहे हो, जीवन सफल होतं. आणि यदा कदाचित जर चुकीच्या ठिकाणी त्या मुलीला दिल्या गेलं तर तिला जीवनभर कष्ट सहन करावे लागतात, अत्यंत दुःख सहन करावं लागतं, अत्यंत दुःख सहन करावं लागतं. म्हणून जे काही सोयरीक लावणारे मध्यस्थी असतील त्यांना सुद्धा विनंती असेल माझी, बाबा अरे तुमच्या मोठेपणासाठी, तुमच्या नावासाठी तुम्हाला चार दोन लोकांना मोठं म्हणावं, चांगलं म्हणावं, म्हणून एखाद्या लेकी बाळीला जीवनभर त्रास सहन होईल अशा चुकीच्या सोयरिकी नका लावू तुम्ही. त्याला जीवनभर त्रास सहन करावा लागतो. आणि आईबापानं सुद्धा विचार करायचा, एखाद्या वेळेला संपत्ती कमी असली तरीही चालते, पण आपण आपली मुलगी ज्याला देतोय त्याला संस्कार मात्र चांगले असले पाहिजे.
तो संस्कारिक आहे का? चांगलं वागतो का? गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे का? कधी आळंदी पंढरपूरची वारी करतो का? कधी माऊली ज्ञानोबारायची ज्ञानेश्वरी उघडून बघतो का? कधी जगद्गुरु तुकोबारायची गाथा उघडून बघतो का? कधी दर्शनाला जातो का? कधी आईवडिलाचं दर्शन घेतो का? मुलाला संस्कार आहेत की नाही हे फार महत्वाचं आहे बघा. म्हणून आपली मुलगी देते वेळेला प्रत्येक मायबापानं विचार करायचा. प्रत्येक मायबापानं एखाद्या वेळेला आपल्याकडं आपण जो मुलगा शोधतोय त्याच्याकडं प्रॉपर्टी कमी असली तरीही चालतं, पण त्याच्याकडं संस्कार मात्र महत्वाचे आहेत. संस्कार फार महत्वाचे आहेत. काय लागतं हो जीवन जगायला आजच्या काळामध्ये? काही नाही लागत. ऐका, बऱ्याचशा लोकांनी आपली मुलगी फार मोठ्या घरी गेली दादा, फार मोठ्या घरी दिली, पण मोठ्या घरी दिली असताना सुद्धा व्यसन आहे हे सुद्धा नाही पाहिलं. नाही बघा, परिस्थिती कशी येत असते एखाद्या वेळेला. श्रीमंत घरी दिलेली मुलगी आहे, 100 एकर जमीन आहे, फार मोठा वाडा आहे, पण मुलगा व्यसनी आहे. आणि व्यसनी असणारा मुलगा, त्या मुलीला नवरा मिळाला. आणि एवढा त्रास सहन करावा सुरुवात झाली तिची, एवढा त्रास सहन करावा लागत होता, अत्यंत त्रास सहन करावा लागत होता. ऐका, दारू पिण्याच्या नादामध्ये त्या मुलानं आपली जेवढी जमीन होती तेवढी विकून टाकली. जो राहण्यासाठी घर होतो, वाडा होता, तोही विकून टाकला. झोपडीमध्ये राहत होते. दारू पिऊन पिऊन किडण्या खराब झाल्या आणि दारू पिऊन पिऊन किडण्या खराब झाल्याच्या नंतर खायला सुद्धा काही घरामध्ये अन्न नसायचं. त्या मुलीने सकाळी उठायचं, हातामध्ये खुरपं घ्यायचं, दुसऱ्याच्या शेतामध्ये खुरपायला जायचं, आलेले 100-200 रुपयाचा किराणा आणायचा आणि आपलं घर धकवायचं. किडण्या खराब झाल्याच्या नंतर एका श्रीमंत सावकाराकडे गेली ही मुलगीने सांगितलं, बाबा माझ्या पतीला हॉस्पिटलला न्यायचंय, पैसे मिळतील काही उसने? रोज मंजुरी करेल बाबा तुमच्या इथं, एक पैसाही तुमचा मी ठेवणार नाही, काबाड कष्ट करेल बाबा तुमचे. दयाळू बाबा होता. सांगितलं, मुली अगं माझी मुलगी काय आणि तुझी तू काय, माझ्या मुलीसारखी आहेस, पैसे घेऊन जाऊ शकते. हॉस्पिटलला गेला, खर्च झाला सगळा पैसे, घरी आणलं.
पत्नीच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. पती बसलेला आहे आणि पत्नीच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि पत्नी विनंती करते आपल्या पतीला, नाथ, जेव्हापासून तुमच्यासोबत माझा विवाह झाला ना, तेव्हापासून कधी मी आनंदाचा दिवस उगवताना पाहिला नाही. माझ्या बापाच्या घरी, माझ्या पित्याच्या घरी फार श्रीमंती होती. अहो, कधी दरवाजाचा उंबरठा न ओलांडणारी मुलगी आहे मी, पण तुमच्या सुख दुःखामध्ये मी साथ दिली. आज सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राब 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 राबावं लागतं, काबाड कष्ट करावे लागतात, त्यावेळेला कुठं आपल्याला खायला मिळतं? ऐका ना, विनंती आहे माझी, यानंतर पुन्हा दारू पिऊ नका. अहो ऐका, डॉक्टरनं सांगितलंय, जर तुम्ही दारू पिलात ना तर तुमचा नक्की शेवट होणार, मरणार आहेत तुम्ही. सांगितलं, नाही पिणार. ऐका, आणि दारू पिणाराची सवय कधी जात नसते दादा.
दारू पायी संसाराची झाली धूळधाण, दारूनेच घेतला माझ्या सावित्रीचा प्राण. दारू पायी संसाराची झाली धूळधाण, दारूनेच घेतला माझ्या सावित्रीचा प्राण.
जय हो.
दारू पायी रचिलं, दारू पायी रचिलं माझं मीच मरण, लागलं ग्रहण देवा, लागलं ग्रहण, लागलं ग्रहण देवा, लागलं ग्रहण.
लागलं देवा, लागलं मरण, लागलं मरण देवा, लागलं मरण.
हो, दारू पायी संसाराची झाली धूळधाण, दारूनेच घेतला माझ्या सावित्रीचा प्राण. दारू पायी रचिलं, दारू पायी रचिलं माझं मीच मरण, लागलं ग्रहण देवा, लागलं ग्रहण, लागलं ग्रहण देवा, लागलं ग्रहण.
लागलं ग्रहण देवा, लागल लहन देवा लागल लहन.
जय हो. दारू पिणाऱ्याची सवय कधी जात नसते, कडे मोडत नसते. कितीही दुःख असू द्या, कितीही दुःखामध्ये अख्खं कुटुंब असू द्या, कितीही दुःखामध्ये कुटुंब असू द्या महाराज, पण नाही या दारुड्या माणसाची सवय जाणार. अरे का सांगितलं होतं डॉक्टरनी दारू पिऊ नका म्हणून, दारू पिली, ऐका ना माया हो, मरण पावला हो तो व्यक्ती. म्हातारे आई वडील होते दादा, म्हातारे आई वडील होते, तरुण पत्नी होती, छोटे छोटे दोन मुलं होते. अरे ज्या घराचा आधार संपलाय, किती दुःख असेल त्या घरामध्ये. अरे म्हातारे आई वडील हंबरडा फोडून रडायला लागले. ज्या पत्नीचा आधार संपला होता तिच्या तर दुःखाला पारावार राहिले नव्हते, एवढा शोक करत होते ते. सर्व गाव जमलं दादा हो, प्रेत उचललं, स्मशानामध्ये नेलं, चितेवर ठेवलं. आणि चितेवर ठेवल्याच्या नंतर 40 वर्षाच्या तरण्या बांड मुलाला 80 वर्षाच्या म्हाताऱ्या बापानं अग्निडाग दिला. अरे 80 वर्षाचा बाप बाजूला उभा राहतोय, आपला 40 वर्षाचा मुलगा अग्नीमध्ये जळताना बघितला या 80 वर्षाच्या बापानं. गुडघ्यामध्ये मुंडकं घातलं, ढसा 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 रडत होता, रडता रडता पागल झाला बाप, पागल. 5-6 वर्षाचं लेकरू आलेलं होतं, बघत होता आपला बाप चित्तेमध्ये जळतोय. रडलं नाही होते, हसत होतं. त्याला माहिती नव्हतं माय बाप, आपला बाप आता पुन्हा आपल्याला मिळणार नाही, नाही दिसणार आपला बाप आपल्याला. ऐका, एक दारू पिणारा व्यक्ती आपल्या कुटुंबाचं, पूर्ण कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त करत असतो. एकट्याचं जीवन नाही उद्ध्वस्त करत तो, पूर्ण कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त करतो. म्हणून तर महाराज म्हणतात ना, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पदर का पैसा खर्च कर मुंह में मिट्टी मिलती है. हो, म्हणून आपल्या मुलांना आपल्याला चांगले संस्कार लावणं महत्वाचं आहे. त्यासाठी आपण किती पैसे कमावून ठेवतो हे महत्वाचं नाही. आपल्या मुलांसाठी आपण किती कमवून ठेवतो हे महत्वाचं नाही. आपल्या मुलांसाठी आपण संस्कार किती लावतो हेच फार महत्वाचं आहे. आणि प्रत्येक बापाला विनंती असेल माझी, बापा हो, अरे नका श्रीमंत घर पाहून आपली मुलगी देऊ. ज्या घरामध्ये संस्कार आहेत, ज्या घरामधले माणसं निर्व्यसनी आहेत ना, त्या घरामध्ये द्या. अरे दिवसभर कमवू द्या त्या मुलीनं, दिवसभर कमवू द्या, संध्याकाळी निवांत व्यवस्थित जेवल. संपत्ती कितीही जरी असली, जेवायच्या टायमाला जर नवरा दारू पिऊन येऊन जर मारत असेल, काय आग लावायची त्या संपत्तीला? पैसा म्हणजे काही सर्वस्व आहे? अरे पैशानं काय आनंद मिळत असतो? पैशानं काही घेता येत नाही दादा. ऐका, पैशानं आपण 50,000चा क्वाट घेऊ शकतो, पण त्या 50,000च्या क्वाटेवर झोपणारी येणारी झोप आपण विकत घेऊ शकत नाही. पैशानं आपण पंचपक्वान्न विकत घेऊ शकतो, पण पोटात भूक विकत नाही घेऊ शकत. प्रत्येक गोष्ट ही पैशानं होत नसते. म्हणून विचार करायचा, आपली मुलगी देतोय ना, आपली मुलगी देताना योग्य घरी, योग्य व्यक्तीला दिली पाहिजे. निर्व्यसनी असला पाहिजे, अशा ठिकाणी द्यायची. हो, मनु आणि शतरूपेनं विचार केला.